अंबरनाथचे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी पाणी समस्येबाबत maharashtra जीवन प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन आठ दिवसाचा अल्टिमेटम दिला होता. अरविंद वाळेकर यांची आक्रमक भूमिका लक्षात घेत अधिकाऱ्यांनी वाळेकर यांना पत्र दिलंय. यामध्ये पाण्याची समस्या का उद्भवते याबाबत कारणं देण्यात आली असून लवकरच रखडलेली कामं दुरुस्त केली जातील आणि समस्या सोडवली जाईल अशी माहिती पत्रातून देण्यात आली आहे. दरम्यान याबाबत राज्य माझा न्यूजने शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्याशी संपर्क साधला असता आम्ही प्रशासनाने दिलेल्या मुदतीची वाट पाहणार आहोत, त्यानंतर पुन्हा शिष्टमंडळाची बैठक घेऊन आंदोलनाची भूमिका काय घ्यायची याबाबत ठरवणार आहोत अशी माहिती दिली. तसंच दोन ते तीन दिवस वाट बघितल्यानंतर आंदोलन करायची वेळ पडली तर नक्कीच करणार आणि शिवसेना नागरिकांच्या पाठीशी असल्याचंही शहर प्रमुख वाळेकर म्हणाले.
अण्णासाहेब, आपण काल अधिकाऱ्यांची भेट घेतली होती पाणी समस्येबाबत, तर आज आपल्याला अधिकाऱ्यांनी पत्र दिलेलं आहे.
हो हो हो.
काय नेमकं हे पत्र आहे आणि आपली भूमिका काय असणार यानंतर?
आम्ही अंबरनाथमधल्या वेगवेगळ्या विभागातल्या पाण्याच्या समस्यांबाबत त्यांच्याशी चर्चा केली, तर ते सगळं त्यांनी ऐकून घेतल्यानंतर त्या त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतो.
हं.
त्याच्यामध्ये त्यांनी पत्रामध्ये काही उल्लेख केलेले आहेत आणि ते अधिकारी सांगतायत पावसाळा तोंडावर आहे, सगळ्या गोष्टी बघून आम्ही दोन तीन दिवस वाट बघणार आहोत की खरोखर पाणी सुरळीत होते किंवा नाही, काही भागामध्ये लोकांना व्यवस्थित पाणी मिळते की नाही.
हं. हं.
त्यानंतर आम्ही आमच्या शहर शाखेमध्ये बसून शेवटचं ठरवू की या अधिकाऱ्यांना जाब विचारला पाहिजे, त्यासाठी आंदोलनच केलं पाहिजे, तर नक्की करणार.
हं.
नागरिकांसाठी शिवसेना शहर शाखा नेहमी तत्पर आहे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी.
हं. हं. हं.
अधिकारी जर ऐकत नसतील तर शेवटी आंदोलन हे आपल्याला नियमानुसार दिलेलं हत्यार आहे आणि ते आम्ही करणारच.
हं. हं. ओके, ओके. धन्यवाद अण्णासाहेब, आपल्या राज्य माझा न्यूजला प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद. जय माता.